माझ्यावर करण्यात आलेल्या आरोपांमध्ये तथ्य नाही, आरोप सिद्ध करा, अन्यथा कायदेशीर कारवाई करू, असं आव्हान आमदार यशवंत माने यांनी दिलं.
मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने यांनी सीबीआयच्या कचाट्यात खोटी प्रमाणपत्र दाखवून दोन ठिकाणी लाभ घेतला अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. सोमेश क्षीरसागर यांनी सन 2022मध्ये सीबीआयकडे तक्रार केली होती. बुलढाणा जात पडताळणी समिती आणि हायकोर्ट तसंच वेगवेगळ्या 5 ते 6 ठिकाणी त्यांनी आमदार यशवंत माने यांच्या कुटुंबातील 5 ते 6 व्यक्तींच्या विरोधात सोमेश क्षीरसागर यांनी तक्रारी दिल्या होत्या. त्या तक्रारीची हायकोर्टानं सत्यता पडताळून निकाल आमदार यशवंत माने यांच्या बाजूनं दिला होता. त्यांची कोणतीही प्रमाणपत्र खोटी नाहीत हे सिद्ध करण्यात आलं होतं. ज्या व्यक्तीला आपण निवडणुकीत पराभूत केलं होतं त्यांच्या मुलांनी राजकीय द्वेषापोटी या बातम्या पसरवण्याचा प्रयत्न केला आहे. सीबीआयनं मला पत्र दिलेलं नाही किंवा सुनावणीसाठी बोलावलेलं नाही. सोमेश क्षीरसागर यांनी केलेल्या आरोपांमध्ये कोणतंही तथ्य नाही. त्यांनीच शासनाची फसवणूक केली असल्याचं आमदार यशवंत माने म्हणाले. हे आरोप सिद्ध करा, अन्यथा कारवाईला सामोरे जा, असा इशारा आमदार यशवंत माने यांनी दिला.
की माझ्या जातीच्या दाखल्याबाबत मोहोळ येथील ज्या उमेदवाराला मी पराभूत केलं होतं क्षीरसागर, त्याच्या मुलाने सीबीआयला तक्रार केली असेल आणि त्या तक्रारीवरून आमदार यशवंत माने सीबीआयच्या कचाट्यात, अडचणीत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या राजकीय द्वेषाने बातम्या पसरवलेल्या आहेत. वास्तविक पाहता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. कुठल्याही प्रकारचे सीबीआयने माझ्याशी इन्क्वायरी केलेली नाही, मला पत्रव्यवहार केला नाही, मला सुनावणीला बोलवलं नाही किंवा काही नाही. मी या विषयानंतर माहिती घेतल्यानंतर असं कळालं की सोमेश क्षीरसागरने 2022मध्ये सीबीआयला तक्रार दिली होती, परंतु त्याच वेळेस त्याने वेगवेगळ्या ठिकाणी 5 ते 6 ठिकाणी तक्रार दिली होती आणि माझ्या कुटुंबातील 5-6 व्यक्तींच्या विरोधात तक्रार दिल्यानंतर बुलढाणा जात पडताळणी असेल, हायकोर्ट असेल, या सर्वांनी माझ्या बाजूने निकाल दिलेला आहे, कारण ते माझे सर्टिफिकेट कुठल्याही प्रकारचे खोटे नाहीत. याच्या उलट सोमेश क्षीरसागरवरती माझ्या राजकीय नुकसान करण्याच्या उद्देशाने जे पाऊल उचललेलं आहे त्याच्यावरती कायदेशीर कारवाईला आपणाला सर्वांना सामोरे जावे लागेल, ही सर्व जनतेला नम्रपूर्वक मी सांगतो. आणि ही जी बातमी आहे, जी फिरत आहे, हे 100% चुकीची आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही, एवढंच मी याच्यातून निदर्शनास आणून देऊ शकतो.